नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण एक वाटी साबुदाण्याचे फेणे तयार करूया. तर आपण फेणे ते दोन प्रकारे करू शकतो. तर इथे मी पहिलं साबुतांदूळ धुतले आणि 2 तास भिजत ठेवले. पूर्वी कसं व्हायचं, रात्री साबुतांदूळ भिजत घालावे लागायचे, पण आत्ता जे साबुतांदूळ मिळतात ते 2 तासात छान भिजतात. तर इथे बघा, मी साबुतांदळामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं आणि जिरं टाकले. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जिरं टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल, कारण काही जण उपवासाला जिरं वापरत नाही, पण आमच्यात वापरतात. तर मी इथे जिरं टाकले. तर हे बघा, मी इथे काय केलं आहे, इडली पात्र घेतले आणि इडली पात्राला तेल लावून घेतले आणि त्याच्यामध्ये साबुतांदूळ भरले. पण पूर्वी काय व्हायचं, आपल्याला बरण्यांच्या झाकण्या घ्याव्या लागायच्या, नाहीतर मग स्टीलच्या वाट्या घ्याव्या लागायच्या आणि मग साबुतांदूळ भरावे लागायचे. पण आता तुम्ही जर इडली पात्रात टाकलात तर एका वेळेस आपले 10 ते 12 साबुदाण्याचे फेणे नक्की निघतात त्याच्यातून. तर बघा, इथे मी व्यवस्थित तेल लावून 5 ते 7 मिनटं ह्या इडली पात्राच्या भांड्यामध्ये साबुदाण्याचे फेणे घातलेत आणि 7 मिनटानंतर इतके छान व्यवस्थित निघालेत. ज्या ताटात मी सुकट ठेवते त्या ताटाला मी तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे, कारण हे आपणच दुसऱ्या दिवशी चांगलं जर ऊन असेल ना तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत ताटाला सोडून निघतात आणि एकदम खळखळीत होतात, एक कडक असे. जर तुमच्याकडे फूड कलर असतील तर थोडे साबुतांदूळ बाजूला करायचे आणि त्याच्यात थोडा थोडा कलर टाकायचा आणि असे कलरफुल पण आपण मिक्स बनवू शकतो आणि दिसायलाही छान दिसतात आणि मुलांना पण खूप असं कलरफुल आवडतं. तर इथे असे आपले बघा छानपैकी साबुदाण्याचे फेणे सुकलेत, एकदम कडकडीत झालेत. आता मी इथे तेल पण तापवले, तुम्हाला तळून पण लगेचच दाखवते की किती खुसखुशीत आणि क्रिस्पी बनलेत ते. आणि हार्डली 2 दिवसात साबुदाण्याचे फेणे तयार झाले आहेत माझे. हे बघा, तर इथे छान फुलले आहेत. ह्याला जर फोडणी दिली तर आपल्याला चिवडा पण बनवू शकतो. तर बघा किती छान एकदम मस्तपैकी फुलले आहेत ते आणि खुसखुशीत आणि क्रिस्पी बनलेले आहेत. तर असे तुम्ही बनवा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.